नगर तालुक्यातील श्री क्षेत्र डोंगरगण येथील ज्ञानेश योग आश्रम संस्थेचे प्रमुख गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांचा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आलाय. यानिमित्त 8 ते 15 मार्च या कालावधीत डोंगरगण येथे अखंड हरिनाम सप्ताह होणार आहे. 11 मार्च रोजी अभिष्टचिंतन सोहळ्याला जगद्गुरू शंकराचार्य करवीरपीठ महंत भास्करगिरी महाराज, आदिनाथ शास्त्री महाराज, रामगिरी महाराज, रामकृष्ण महाराज लवितकर आदी उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याबाबत संयोजक संदीप महाराज गवांदे, राधाकिसन भूतकर, शिवाजीराव चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांचा अमृत महोत्सव सोहळा सन 2024 8 मार्च 2024 ते 15 मार्च 2024 या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. महाशिवरात्रीच्या महापर्वावरती या भव्य दिव्य कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. यामध्ये सकाळी काकडा भजन, काकडा भजन झाल्यानंतर 8 ते 9 या वेळेमध्ये पसायदानावरती चिंतन, सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये हरिकीर्तन आणि संध्याकाळी 6 ते 8 हरिकीर्तन अशी कार्यक्रमाची रचना असून अखंड अन्नदान, त्याचबरोबर रोजचे प्रत्येक दिवसाचे वक्ते हे वेगवेगळे आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी 8 मार्च या रोजी आदरणीय हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये कीर्तन होणार आहे. तसेच संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण भागवत महाराज जंगले शास्त्री यांचं कीर्तन होणार आहे. तसेच दिनांक 9/3/2024 रोजी सकाळी हरिभक्तीपरायण गणेश महाराज पाटील, मुमुक्षु पाठशाळा पंढरपूर यांचं कीर्तन होणार आहे. संध्याकाळी 9 तारखेला संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण चिदंबरेश्वर महाराज साखरे, श्री क्षेत्र आळंदी यांचं कीर्तन सेवा होणार आहे. 10/3/2024 रोजी सकाळी हरिभक्तीपरायण श्रीनिवास महाराज घुगे, श्री क्षेत्र आळंदी यांचं कीर्तन होणार आहे. संध्याकाळी 10/3/2024 संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण पांडुरंग महाराज घुले, अध्यक्ष श्री तुकाराम महाराज गाथा मंदिर देहू यांचं कीर्तन होणार आहे. तसेच 11/3/2024 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये रामकृष्ण महाराज लहवितकर, ज्यांचं संप्रदायामध्ये खूप मोठं नाव आहे, त्यांनी तुकोबारायांच्या तत्त्वज्ञानावरती PhD केलेली आहे, प्रबंध लिहिलेला आहे आणि जे जगद्गुरू तुकाराम महाराज अध्यासन प्रमुख पुणे विद्यापीठ यामध्ये ते पीठाधीश होते, त्यांचंही कीर्तन या सोहळ्यामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये गोसेवा गोभक्त म्हणून ज्यांचं मोठं नाव आहे, नव्हे नव्हे हजारो गोशाळेंना ज्यांनी जीवदान दिलं, म्हणजे सामाजिक उपक्रम ज्यांच्या जीवनामध्ये आहे, परमपूज्य गुरुवारी जंगली महाराज शास्त्रीजी यांचे पहिल्या फळीमध्ये असणारे विद्यार्थी आदरणीय हरिभक्तीपरायण संजय महाराज पाचपोर, श्री क्षेत्र गुप्तेश्वर संस्थान अकोला यांचंही कीर्तन या ठिकाणी पार पडणार आहे. तसेच 12/3/2024 रोजी सकाळी हरिभक्तीपरायण कान्होबा महाराज देहूकर, जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज यांचंही कीर्तन या ठिकाणी पार पडणार आहे. तसेच मानकोजी महाराज बोधले यांची मोठी परंपरा असलेले आदरणीय हरिभक्तीपरायण जयवंतजी महाराज बोधले, श्री क्षेत्र पंढरपूर यांचंही कीर्तन 12 तारखेला या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच 13 तारखेला पैठण निवासी असणारे एकनाथ महाराजांचे वंशज या ठिकाणी योगीराज महाराज गोसावी, श्री क्षेत्र पैठण यांचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. आणि संध्याकाळी देगलूरकर घराण्याची मोठी परंपरा या वारकरी संप्रदायाला लाभली, त्यामध्ये असणारं एक तोलामोलाचं व्यक्तिमत्व, नवे नवे सहज आपल्या ओघवतीने तत्त्वज्ञान समाजामध्ये देणारं व्यक्तिमत्व म्हणजे ज्ञानेश्वरी ज्यांचं प्रभुत्व आहे, आदरणीय हरिभक्तीपरायण चैतन्य महाराज देगलूरकर यांचंही श्री क्षेत्र पंढरपूर यांचंही कीर्तन या ठिकाणी होणार आहे. तसेच 14/3/2024 रोजी हरिभक्तीपरायण प्रकाशजी महाराज बोधले, वारकरी संप्रदायामध्ये सर्वात मोठे मोठे सोहळे ज्यांनी आयोजित केले आत्तापर्यंत, त्यामध्ये परमपूज्य गुरुवर्य शास्त्रीजी महाराजांचं आवर्जून कीर्तन असायचं, असे प्रकाशजी महाराज बोधले डिक्सल संस्थान त्यांचंही कीर्तन या ठिकाणी होणार आहे. आणि संध्याकाळी विद्वत रत्न नवे नवे वारकरी संप्रदायाला लाभलेलं एक आपण ज्याला एक व्यक्तिमत्व चंद्रशेखरजी महाराज देगलूरकर यांचंही कीर्तन संपन्न होणार आहे. आणि 15/3/2024 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांचं काल्याचं कीर्तन पार पडणार आहे. याच कार्यक्रमामध्ये सर्व महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रातील मंडळी तर उपस्थित राहणारच आहे, परंतु वारकरी संप्रदायामध्ये गायन क्षेत्रातील, वादन क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील जी मंडळी आहे, ज्यांनी ज्ञानेश्वरी मुखोद्गत केली, गाथा मुखोद्गत केला, अशी सर्व संप्रदायाच्या पायिक तत्वाची वैचारिक पातळीवरती बैठक असणारी सर्व मंडळी मोठ्या प्रमाणावरती या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तसेच 11 तारखेला विशेष कार्यक्रम म्हणजे परमपूज्य गुरुवर्य महाराजांचा अभिष्टचिंतन सोहळा सकाळी 11 वाजता पार पडणार आहे. त्या सोहळ्याला आपल्या करवीर पीठाचे पीठाधीश श्रीमद आचार्य जगद्गुरू शंकराचार्य महाराज हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तसेच आपल्या जवळच असणारे आणि शांती ब्रह्म ज्यांना आपण म्हणतोय, नवे नवे कोणत्याही कार्याचा जर वसा त्यांच्यापर्यंत पोहोचत असताना रामभूमी अयोध्येचा असू दे, ते निमंत्रण असू दे तिथपासून, तर भास्करगिरीजी महाराज यांचाही या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे. तसेच बेटाचे उत्तराधिकारी गंगागिरी महाराज संस्थान गोदाधाम सरला बेटचे मठाधिपती महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचीही उपस्थिती आहे.
तसेच आदिनाथ महाराज शास्त्री तारकेश्वरगड यांचीही उपस्थिती त्या कार्यक्रमाला आहे. अमृत महोत्सव तर अनेक होतात, रोज आम्ही रस्त्याने बॅनर पाहतो, पाटी पाहतो, अनेक जणांचे अमृत महोत्सव होता, पण एक आगळा वेगळा अमृत महोत्सव हा तुम्हा आम्हाला नगरकरांना नव्हे, नगरवासियांना, संपूर्ण नगर जिल्ह्याला वेगळा अनुभवायला या ठिकाणी मिळणार आहे.
रामकृष्ण हरी. हा सर्व महाराजांचा अमृत महोत्सव वर्ष साजरा करत असताना काय काय कार्यक्रम आहेत, कोण येणार आहेत, काय होणार आहे, हे सगळं आत्ता आमच्या महाराजांनी सांगितलेलंच आहे. पण महाराजांचा एक मानस होता का बाबा अमृत महोत्सव साजरा करत असतानाच त्या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, कृषी प्रदर्शन असेल, अनेक वेगवेगळे उपक्रम असतील, हे उपक्रम साजरे व्हावेत आणि साजरे होत असतानाच त्या ठिकाणी सर्वांनी सहकार्य आणि मोठ्यात मोठ्या संख्येने लघुरुद्र याग असेल, हे सर्व असे कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होणाऱ्या लोकांसाठी आयोजित केलेले आहेत. हे काय कार्यक्रम आयोजित करीत असताना परिसरातील सर्व भाविक व नगर जिल्ह्यातील सर्व महाराजांचे शिष्यगण याच्यात ह्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत आणि हा निश्चितच हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जे मंडळाचे ट्रस्टी असतील, डोंगरगणचे ग्रामस्थ असतील, आजूबाजूचे सर्व महाराजांचे शिष्य असतील, हे चाकुरीने प्रयत्न करत आहेत. आणि हे करत असतानाच त्या ठिकाणी मोठ्यात मोठं अन्नदान व्हावं, या अन्नदानासाठी एक सगळ्यांचा सहभाग व्हावा का असे भरपूर समाजामध्ये लोक आहेत अन्नदान करताना का वैयक्तिक अन्नदान करणारे, पण महाराजांचा मानस होता काही साऱ्या समाजाचंही अन्नदान त्या ठिकाणी झालं पाहिजे, म्हणून एक 200 167 गावातून जे भाकरीचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि मोठ्यात मोठं त्या ठिकाणी अन्नदान, ज्ञानदान हे सर्व कार्यक्रम, कृषी प्रदर्शन, रक्तदान शिबिर हे सर्व पार पडतील आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपलंही मोलाचं सहकार्य राहील.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.